आज मला पनवेल आणि कळंबीला दोन कंपन्यांमध्ये मा आणि माथाडी बोर्डावरती बैठकीला मी तिकडे होतो मला वाटलं नव्हतं की मी इथे पोचू शकेन वेळ कारण सव्वा दोनची मिटिंग जॉईंट कमिशनर बी एम सीकडे आहे पण योगायोगाने वेळ मिळाली ट्राफिक कमी मिळाली सेतू अटल सेतूवरून फास्ट आलो इथे आणि म्हणून कामगारांचं आंदोलन म्हटलं की आमचं पिंड कामगाराच्या याच्यातून आलेलं असल्यामुळे त्या आंदोलनात जावं आणि त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशा पद्धतीची भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्याची नेहमी सातत्याने राहिलेली आहे आपल्या या कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या मग त्या सार्वजनिक आरोग्य सेवेतील वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या असतील प्रादेशिक मनोरुग्ण वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या असतील राज्य कामगार विमा योजनेच्या माझ्या कर्मचाऱ्यांच्या असतील मागण्या जशा पाहिल्या तर सगळ्यांच्या सारख्याच आहेत काय मागतोय आपण राज्य शासनाकडे तर राज्य शासनाने जो जी आर काढला एकोणीसशे एक्क्याऐंशीचा त्या जी आरचीच आपण अंमलबजावणी करी करावी अशा पद्धतीची साधी मागणी आहे दुसरी काय मागणी आहे तर जे रिक्त झालेल्या जागा त्या तातडीने भरण्यात याव्या जे रिटायर होतात त्यांच्या जागी घरातल्या त्यांच्या मुलांना नोकरी देण्यात यावी लाडपागे समितीचा जो अहवाल आला त्या अहवालामध्ये शासनानेच लाडपागे समिती बनवली त्या शासनाच्या अहवालाप्रमाणे त्या ठिकाणी भरती त्या व्हावी आणखी पेन्शनची योजना आपली असेल पगाराच्या बाबतीमध्ये असेल नुकतंच सांगितलं की एका कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून जो पगार देण्यात येतो दे तो, तो पासष्ट हजारपेक्षा जास्त देण्यात येतो दे कामगार म्हणून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत आज आपण साध्या साध्या मागण्यांसाठी या ठिकाणी वर्षानुवर्ष आपण आंदोलन करत असतो मागच्या काही दिवसापूर्वी जे जे रुग्णालयातील एका कर्मचारी संघटनाचं आंदोलन झालं त्या ठिकाणी देखील मी आलो त्यांचीही मागण्या आपल्यासारख्या मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की सरकार संवेदनशील असत तर आपल्यासारख्या कर्मचाऱ्यांना कामगारांना या ठिकाणी कुठेही आपल्याला संप किंवा धरणं किंवा आंदोलन करण्याची भूमिका येत सफाई कामगार आपल्या रुग्णालयात लायति। देखील आहेत सफाई कामगार मुंबई महानगरपालिकेत देखील आहेत आता राज्य सरकार जे आहे त्याच्या अधिपत्याखाली येणारं विकास खातं आणि त्या नगर विकास खात्याच्या अंतर्गत येणारी मुंबई महानगरपालिका आणि त्या मुंबई महानगरपालिकेतील सफाई कामगारांना जो बांधकामाचा भत्ता मिळतो तो भत्ता बीएमसी ना मिळतो पण माझ्या राज्य कर्मचाऱ्यांना मिळत नाही मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की ही दुटप्पी भूमिका राज्य शासन गेल्या अनेक वर्षापासून घेत आहे मुळात हे जे आलेलं सरकार आहे मग ते सरकार कोणत्याही पक्षाचं असो पण आज जे सरकार इथे बसलेलं आहे मी पाहतोय की हे कामगार आणि शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं सरकार आहे म्हणजे यांना संवेदन नाहीच आहे मला असं वाटतं की आपल्या रुग्णालय तीन प्रकारची रुग्णालय साहेब आपल्यामध्ये साहेब मनोरुग्णालयामध्ये जर पेशंट कमी असतील आपण राज्य सरकारमध्ये बसलेल्यांना एकेकाला भरती केलं आणि तुम्ही जर सफाई कामगारांनी त्यांची जर सेवा केली तर काही त्यांना दयामय आली तर तो पण एक प्रात्यक्षिक आपल्याला करावा लागेल पण आम्ही पाहतो अधिवेशनामध्ये देखील त्या ठिकाणी आम्ही पाहतो की विधानसभेमध्ये बोलत असताना एखादा बिल येतो तो जर कामगारांच्या वरचा बिल असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या बाबतीतला बिल असेल किंवा कष्टकरी कामगाराच्या किंवा कुठल्या प्रवर्गातला असेल त्याच्यावरती चर्चा करू देत नाही बिना चर्चेतून तो प्रस्ताव मेजॉरिटीच्या जोरावरती पास केला जातो म्हणजे मनमानी कारभार या ठिकाणी चाललेला आहे हे सरकार जे आहे हे अदानी अंबानींना जमिनी देण्यासाठी त्यांचा उद्योगधंदा वाढवण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला आहे आज मुंबई महानगरपालिका असेल राज्य शासनाचा कुठली कंपनी असेल केंद्र सरकारची कोणती कंपनी असेल तर अदानी अंबानी त्यांच्यासारख्या ज्या स्मार्ट सिटी कंपनीच्या जे आहेत तशा कॉन्ट्रॅक्टरचं हे सरकार बसलेलं आहे आणि या सरकारला वेज कामगारांनी कर्मचाऱ्यांनी मनोरुग्णालयात दाखल करून त्यांना शॉक दिला पाहिजे त्यांचं डोकं त्यांचं मेंदू ठिकाणावर आणलं पाहिजे तरच त्यांना ते कळून येईल अन्यथा यांना माहिती आहे की एव्हीएम मशीन आपल्या हातात आहे आम्हाला कोण हलवू शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जे पदाधिकारी ते मंचावर हो आहेत त्यांचं मला सांगणं आहे की एका दुसऱ्या वेळेला धरणे आंदोलन बस झालं अगदी सरकारचं डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर अत्यावश्यक सेवा जरी असली तरी त्याच्यामध्ये देखील आपण अनेक पद्धतीने सरकारचं नाक दाबू शकतो आपण अनेक पद्धतीने सरकारला कचोटीत पकडू शकतो या ठिकाणी आमचे आदरणीय ने नेते सचिन भाऊ आलेले आहेत त्यांच्या या ठिकाणी स्वागत करत आहेत खऱ्या अर्थाने मागच्याच वेळेला आमच्या माताडी कामगारांचा देखील एक काम भाऊने त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली विधानसभेत आल्यानंतर त्या ठिकाणी मी आमदार म्हणून होतो विधानसभेचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी कामगारांच्या भूमिकेला साजेशी आम्ही भूमिका मांडली त्या सरकारने पूर्णपणे कामगार कायद्याच्या विरोधामध्ये एक प्रकारचं धोरण अवलंबांचं काम या ठिकाणी केलेलं आहे केंद्र सरकारने जो राज्याचा संपूर्ण राज्याला जो कायदा लावलेला लावण्याचा प्रयत्न होत आहे आपण पाहिलात की मागच्या वेळेला आदरणीय उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला केंद्रात राबवलेला आलेला कायदा केंद्रामध्ये पास झालेला जो कामगार विरोधी कायदा आहे तो कायदा या राज्याला या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न होता परंतु आदरणीय उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं जो कामगारांचा कायदा कामगारांच्या हिताचा नाही तो कदापि केंद्राने आणलेला कामगार कायदा आम्ही राबवणार नाही आणि त्या ठिकाणी कामगारांच्या विरोधात असलेली कोणतीही भूमिका हे राज्य सरकार घेणार नाही अशी हिंमत दाखवण्याचं काम त्यावेळेला उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो राज्य शासनामध्ये कायदा आणायचा नाही कारण त्या कायद्याने केंद्राने पाठवलेला जो कायदा होता त्या कायद्याने कामगारांचं बरंच नुकसान होणार होतं त्यांच्या नोकऱ्यांवरती गदा येणारी होती, होती। आणि म्हणून तो कायदा राबवून दिला नाही पण आता बसलेलं जे सरकार आहे हे सरकार पूर्णपणे मालक दारजिने आहे तर पूर्णपणे अदानी अंबानीच्या गळ्यात गळ्या घालणार सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की एका दुसऱ्या धरणे आंदोलन ठीक आहे पण त्याच्या पलीकडे आपल्या मागण्या मान्य करायच्या असतील साध्या मागण्याच आपल्या म्हणजे काय आपण सोनं चांदी काय मागत नाही जो वर्षानुवर्ष हा कामगार कायदा ज्यावेळेला परमपूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्माला घातला त्या कायद्याचं आपण इथे अवलंबन केलं पाहिजे पण मुळ या लोकांची संकल्पना हे आहे यांना कुठलीही राज्यघटना मानायची नाही यांना मोदी आणि शहाना आपल्या घटनेप्रमाणे स्वतःचे कामकाज करायचंय ही लोकशाहीला बाधा आणणारी सरकार आहे हे लोकशाहीला फायदाही तुळवू पाहत आहेत अशा सरकारचं डोकं ठेव ठिकाणावर आणायचं असेल तर भाऊ मी मगाशी बोललो की आपल्याकडे तीन हॉस्पिटलचे प्रकार आहेत एक सिव्हिल हॉस्पिटल आहे मनोरुग्ण आहे राज्य कामगार विमा योजनेचे हॉस्पिटल आहेत मग या सरकारला तीन पैकी कुठल्या हॉस्पिटल ऍडमिट करायचं असेल तर मनोरुग्ण हॉस्पिटल आपण या ठिकाणी ऍडमिट करूया त्यांना चांगल्या पद्धतीचा शॉक घेऊया आपल्याला चांगला अनुभव असेल जरी आपण चतुर्थ कर्मचारी असलात तर डॉक्टरांसोबत काम करून करून आपल्याला अनुभव आहे किती मोठा शॉक दिला तर डोक्यात ठिकाण येऊ शकतं की वेळ आपल्यावरती येऊ नये सरकारला आम्ही या ठिकाणी गंभीर इशारा देतोय की कामगाराच्या मागण्या आपण तातडीने मान्य करा अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल तीव्र आंदोलनाचं उठावं लागेल आणि त्यापासून होणारा जो परिणाम आहे त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची अशा पद्धतीची ग्वाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भिंद